नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरात या आठवड्यात मोठा गदारोळ उडाला आहे. वाईल्ड कार्ड एंट्रीपासून ते टास्क दरम्यान हिंसेपर्यंत अनेक घटनांनी घरात धुमाकूळ घातला आहे आणि आता रितेश देशमुख आपल्या भाऊच्या धक्क्यातून घरातील सदस्यांना कडक सुनावणार आहे. या आठवड्यात बिग बॉसच्या घरात एक नवा वाईल्ड कार्ड सदस्य आला आहे, तो म्हणजे बॉडीबिल्डर संग्राम चौगुले. संग्रामने घरात पाऊल ठेवताच अरबाज आणि निक्कीसोबत थेट पंगा घेतला. त्यामुळे त्याचं लक्ष वेधून घेतलं आणि चर्चेतही आला. पण त्यानंतर संग्राम घरात फारसा सक्रिय दिसला नाही आणि त्यामुळे रितेशने त्याची शाळा घेतली आहे. रितेश संग्रामला थेट म्हणतो, संग्राम तुम्ही मिस्टर युनिव्हर्स आहात, पण बिग बॉसच्या घरात तुम्ही मिस्टर इंडिया बनून राहत आहात. तुम्ही दिसत नाही. महाराष्ट्राला अपेक्षा होती की तुम्ही हा गेम पलटून टाकाल, पण तुम्ही वाईल्ड कार्ड न होता माइल्ड कार्ड बनले आहात. या आठवड्यात घरात हिंसेच्या घटना कमी झाल्या नाहीत. आर्याने निक्कीला कानशिलात लगावलं आणि बिग बॉसच्या नियमांचे उल्लंघन केल्यामुळे तिच्यावर काय कारवाई होईल हे पाहणं बाकी आहे. अधिक माहितीसाठी आणि सर्व नवीन अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.